Hi, good afternoon. My name is Smit Sandeep Sonane.
टाळ्या. आता स्मित ॲक्शन करून दाखवणार आहे. स्मित ॲक्शन करायचे आता. ओके.
B B बीचा साऊंड ब.
छान, टाळ्या. चला विवान, विवान पटकन बस. Smit.
Hi, good morning.
Good afternoon.
Good afternoon.
My name is.
माझे नाव विवान राहुल शिंदे.
Okay. याला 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 टच नाही करायचं भाऊ. हं? राहू चल. चला दे इकडे खडू. ॲक्शन कर.
बी बी बीचा साऊंड ब.
इ- इ- नाकाला नाही लावायचं, असं करायचं.
ब.
ओके, पुढे चल सर्वेश.
Hi, my name is Sarvesh Sampat Ghodkar.
Action कर.
B
थोडा हात खाली घे, हात खाली घे, घे हात खाली, हात खाली घे, घे हात घे, हात हां घे खाली. ओके, हां.
B B B ब.
बीचा साऊंड ओके, चला Saksham.
Hi, good afternoon. My name is Saksham Yogesh Shirsat.
Okay.
B B बीचा साऊंड ब.
ओके, हां चला तर चाल तेजस्वी.
Hi.
इकडचा हात.
Hi, good afternoon. माझे नाव तेजस्विनी राजीव सोनवणे.
Action.
B B B B. बचा बीचा साऊंड ब.
बीचा साऊंड. इथून घ्यायचं.
बीचा साऊंड ब.
ओके. हा.
Hi, good afternoon. My name is Aruna. B B B. बीचा साऊंड ब.
ओके. चल प्रिया. हो हो, माझं लक्ष आहे.
हॅलो फ्रेंड, माझे नाव प्रिया मच्छिंद्र जाधव.
ॲक्शन.
ब बी बी बी.
बी.
बीचा साऊंड ब.
ओके. चला पुढे. चल शिवांश. शिवांश बेटा, आ जाओ.
Hi, good afternoon.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
Hi, good afternoon. माझे नाव शरण जाधव.
ओके. ओके, चला पुढे. अं, चल तन्मय, नीट चालला, उड्या मारत चाललाय. हां.
Good afternoon, Tanmay Nitin Pawar.
Okay, action. खाली घ्या हात. हम्म. बोल. खाली हात के. हा, बोल. बी.
B B B.
बीचा साऊंड.
ब.
ओके, चला पुढे. हा, चल अच्युतम, थांब. हम्म.
Hi, good morning.
Good afternoon.
Good afternoon. My name is Achyutam Praveen Sonawane.
Action. B.
B B B.
बीचा साऊंड ओके.
ब.
चला पुढे रुद्र. रुद्र अमोल. तन्मय नीट बैस.
Hi, good afternoon. My name is Rudra Amol.
Okay.
B B B sound B.
Okay. चला आयुष.
Hi, good afternoon. My name is Ayush Satish Sonawane.
आ action.
B B B B sound B.
Okay. टाळ्या. अभिनव, चला. Good afternoon.
Hi, hi, good afternoon. My name is Abhinav Sonawane.
टाळ्या वाजवा अभिनवसाठी. अभिनव बाळा, ॲक्शन कर.
B B B sound B.
परत कर बीचा साऊंड.
B B B sound B.
B B. Okay. चला आर्यन, तू राहिले ना अजून? Okay.
Hi, good afternoon. My name is Aryan Ravindra Chopra.
खाली घे, खाली घे हात. हां, बी.
B B B B B B B the sound B.
चिटकून घे हात, चिटकून घे. हां. Okay. चला पुढे ईश्वरी.
My name is Ishwari Somnath Sonawane.
Action.
B B B the sound B.
Okay. हा, पुढे Vedant.
Hi, good afternoon. My name Is Vedant Vishal Ghodekar. B B B B Bचा sound
sound खाली घ्या हात, बोट खाली घे. ब.
ब.
ओके, चला दुसरा वेदांत.
Hi, good afternoon. My name is Vedant Santosh Waje.
बोलू नका.
B B Bचा sound ब.
Okay. Abhinav Siddhe.
Hello friend, my name is Siddhi Vaibhav Shinde.
Action.
B B B Bचा sound ब.
Okay, चला कोकाटे. हम्म. हाय म्हण. हाय, हाय कर. हाय. हां, माय नेम is.
My name is
हां, आवाज नाही निघत तुझा. व्यवस्थित बघून घे, चुकू नको, पाहून घे व्यवस्थित. हां, छान. ॲक्शन कर. हां हां. बी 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 बीचा साऊंड ब. ओके, कोण राहिले? चला.
Hi, good afternoon. My name is Atharva Ravindra.
Action.
B B Bचा sound ब.
ओके, कोण राहिलं अजून? कोणी राहिलंय का? सगळे झाले का? तू झाला का रे? चाल.
Hi,
Good afternoon.
good afternoon. My name is
आहे का? आहे.
ॲक्शन कर.
B B B
काय वाजवा सगळ्यांनी स्वतःसाठी. One two three, one two three, one two three, one two three. Okay.